जसे नायक आणि नायिका आपल्यासाठी आदर्श असतात, तसे खलनायक आणि खलनायिका पण असतात, असं माझं नेहमी म्हणणं आहे. दिवाळी हा सण अतिशय आवडता आहे मला, इतकी दिवाळी आवडते. मुळात मला ना लाईट्स खूप आवडतात. म्हणजे मला नेहमी असं वाटतं की आपल्या घरात लख्ख सूर्यप्रकाश असावा. दिवाळीत फराळ करायला आवडतो. आता गेले काही वर्ष मी आईला मदत करत नाही आहे, कारण मी इथे आहे. ती बिचारी एकटी सगळा फराळ करते. मला चकली येतेच आहे आणि केवढी होते मी, एक तिसरी चौथीत, आणि मी चकल्यांचे इतके वेगवेगळे प्रकार करायचे, बाप रे. मग आई मला उठवायची, तू उठ, इथे डबल काम करून ठेवतीयस तू.
सो विश्रांतीनंतर पुन्हा प्रेक्षकांच्या भेटीला येतेस. नवीन कॅरेक्टर आहे, पोस्टर आल्यानंतर खूप चाहत्यांच्या कमेंट्स आल्यात. पहिल्यांदा कॅरेक्टरबद्दल काय सांगशील?
नवी जन्मेन मी ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येते आजपासून संध्याकाळी 7:30 वाजता आपल्या सन मराठी वाहिनीवर. आणि या मालिकेत मी संचिता हे पात्र साकारते. खूप मजा येते. आधी जे पात्र साकारलं होतं त्यापेक्षा कंप्लीट वेगळं पात्र आहे, निगेटिव्ह शेड आहे. संचिता ही अतिशय चालाख, बोल्ड अँड ब्युटिफुल, मतलबी आहे आणि तिला जे हवं आहे ते ती करून घेतेच. मग ते त्यासाठी काहीही करावं लागलं, तिच्यामध्ये कोण आलं तर त्याला मग तो गेला.
एवढी सक्सेसफुल मालिका गेल्यानंतर ते कॅरेक्टर लोकांना आवडतंय आणि त्यात आताही नवीन सिरियल येते, मग हे कॅरेक्टर तुला का करावं असं वाटतं?
मला नेहमी असं वाटतं की वेगवेगळी पात्र साकारून बघावीत आणि माझं खरंच नशीब मला हे कॅरेक्टर करायला मिळतंय. एक वेगळा विषय हाताळला जातोय आणि या मालिकेत मी हे पात्र साकारते. सो मजा येते हे काम करताना, कारण आपण म्हणतो की मालिका ही समाजाचा आरसा असते. आपण मालिकेच्या नायक नायिकांकडे बघून आपण शिकत असतो की टेलिव्हिजनचा ऑडियन्स हा लहान मुलांपासून म्हाताऱ्या माणसांपर्यंत आहे, हे सगळे बघत असतात. त्यामुळे एखाद्या नायिकेने ची पॉझिटिव्ह ज्या नायिका असतात, नायिकाही पॉझिटिव्हच असते, पण असं म्हणणं असतं की ही असं वागलं पाहिजे, या नायिकेने जे केलं ते केलं पाहिजे, या नायकाने जे केलं ते केलं पाहिजे. पण अशा वेळेला जेव्हा खलनायक खलनायिका काम करतात तेव्हा हे सुद्धा सांगितलं जातं की असं वागलं नाही पाहिजे, हा जो याने जे केलं ते केलं नाही पाहिजे, हिने जे केलं ते केलं नाही पाहिजे. सो ही सुद्धा एक मालिकेची बाजू असते. जसे नायक आणि नायिका आपल्यासाठी आदर्श असतात, तसे खलनायक आणि खलनायिका पण असतात, असं माझं नेहमी म्हणणं आहे. आणि मला खलनायिकेचं पात्र साकारायला मिळतंय, खरंच खूप मजा येते.
ओके, सिरियलची स्टोरी लाईन काय की बेसिक काय सांगशील त्या स्टोरी लाईनबद्दल?
एका अशा नायिकेची गोष्ट आहे जी गावातून शहरात आलेली आहे आणि इथे आल्यानंतर एका गावातल्या मुलीच्या समोर जी काही चॅलेंजेस आहेत, जो काही तिला स्ट्रगल करावा लागतोय आणि त्या सगळ्यावर ती जगाच्या विरुद्ध कशी उभी राहते, कशी स्वतः खंबीर उभी राहून लढते, हे सगळं दाखवलेलं आहे.
ओके, सो हे कॅरेक्टर करताना किंवा ह्या कॅरेक्टरसाठी घेतलेली म्हणजे तू वेगळी मेहनत किंवा काय असं काही करावं लागलं का तुला खास?
येस, नक्कीच. या आधीचं कॅरेक्टर कम्प्लिटली वेगळं होतं. सो मी माझ्या हातात जेव्हा हे कॅरेक्टर आलं तेव्हा मी आधी समजून घेतलं. मी आमच्या सरांना सांगितलं, सर मी आधी हे कधीच केलेलं नाही आहे. तर त्यांनीसुद्धा मला खूप हेल्प केली आणि जसे जसे सीन्स येत होते तसे तसं कळत होतं की काय करायचं आहे, काय नाही करायचं आहे. की एखादी अतिशय हुशार चालाक मुलगी, पण ती वाईट नाही म्हणता येणार, पण अशी आपल्या आजूबाजूला समाजात माणसं असतात आणि असं कॅरेक्टर आपल्याला प्ले करायचं आहे. सो करावा लागतो अभ्यास आणि करावा असं माझं म्हणणं आहे.
ओके, सो आता आपण इकडे येऊयात की आधीचे कलाकार जे तुझ्यासोबत होते त्यांची रियुनियन पार्टी झालेली, तू पण होतीस तिकडे, काय धमाल मजा मस्ती?
हो. <chuckles> अरे खूप धमाल. म्हणजे आपण एका सेटवर जेव्हा असतो तेव्हा 12-13 तास आपण शूट करत असतो. सो ती आपल्यासाठी एक फॅमिली असते. मला जर काय आज झालं तर मी माझ्या गावी आई-बाप्पांना फोन करण्याआधी माझ्यासमोर कोण आहे, मग ते स्पॉटदादांपासून कुठलीही टेक्निशियनमधला कुठलाही माणूस असेल तर मी आधी त्यांना सांगेन. सो ती तुमच्यासाठी एक फॅमिली बनून जाते, तो तुमच्यासाठी एक बॉन्ड असतो आणि ही फॅमिलीच असावी असं माझं नेहमी म्हणणं आहे. सो इतकी धमाल त्या सेटवर सुद्धा आणि या सेटवर आम्ही फारसे कुणाला ओळखत नव्हतो. आम्हाला माहिती होतं की हा या मालिकेत काम करतोय, ही या मालिकेत काम करते, पण भेट पहिल्यांदा झाली. पण दिवस पण म्हणणार नाही, काही तास पण म्हणणार नाही, विदिन अ सेकंड आमचा इतका कमाल बॉन्ड झाला आहे आणि तो असाच राहावा असं वाटतं. ऑफस्क्रीन आम्ही इतकी मजा करतो आणि ऑनस्क्रीन पण ऑफकोर्स म्हणजे समोर आल्यानंतर आम्हाला हसूच येतं, विदाऊट एनी रिझन आम्ही हसत सुटत असतो. सो आम्ही कम्फर्टेबल आहोत सगळेच एकमेकांबरोबर.
ओके, आता दिवाळी जवळ येते, 4 दिवसांवरती दिवाळी आहे, तू दिवाळी कशी सेलिब्रेट करतेस?
हो हो. मी खरं सांगू, मला माझा दिवाळी हा सण अतिशय आवडता आहे. मला इतकी दिवाळी आवडते. मुळात मला ना लाईट्स खूप आवडतात. म्हणजे मला नेहमी असं वाटतं की आपल्या घरात लख्ख सूर्यप्रकाश असावा, कारण सनलाईट ही एक पॉझिटिव्हिटी आहे. सो जेव्हा दिवाळी असते तेव्हा अख्खं जग असं उजळून निघतं आणि इतकं छान वाटतं. सो मला दिवाळीत फराळ करायला आवडतो. आता गेले काही वर्ष मी आईला मदत करत नाही आहे कारण मी इथे आहे. ती बिचारी एकटी सगळा फराळ करते आणि आम्ही सांगतो की जाऊ द्या यावर्षी नको करूस, पण तरीही तिची जेव्हापासून तिचं लग्नाच्या अगोदर आणि लग्नानंतर सुद्धा ती फराळ ती एकटीच करते आणि तिला त्याच्यात समाधान मिळतं. सो मला फराळ खायला करायला दोन्ही आवडतं आणि मला दिवाळी आवडते.
ओके, सो फराळ बनवताना असताना एक फसलेला रेसिपीची आठवण आहे का तुझ्या, म्हणजे काय सांगशील?
फटाके फोडायला आवडतात. हो हो हो. आमचा ना चकल्यांचा बिझनेस होता. सो आम्ही 12 महिने चकल्या करायचो आणि दिवाळी असेल तर जास्तच ना, कारण खूप ऑर्डर्स असायच्या. सो मला असं वाटायचं की मला चकली येतेच आहे आणि केवढी होते मी, एक तिसरी चौथीत, आणि मी चकल्यांचे इतके वेगवेगळे प्रकार करायचे. बाप रे, मग आई मला उठवायची, तू उठ, इथे डबल काम करून ठेवतीयस तू. सो अशी एक आठवण आहे.
ओके, प्रेक्षकांना मालिका कधी येते? आजपासून येते आणि त्याच्यानंतर आव्हान करशील?
येस, मी आता पुन्हा एका नव्या मालिकेत नव्या पात्रात तुम्हाला दिसणार आहे. नवी जन्मेन मी ही मालिका आजपासून 6 नोव्हेंबरपासून संध्याकाळी 7:30 वाजता सोमवार ते शनिवार सन मराठी या वाहिनीवर तुम्हाला दिसणार आहे. आणि या मालिकेत मी संचिता हे पात्र साकारते. सो याआधी जसं प्रेम केलेलं आहे तसंच यापुढेही नक्की करा आणि letsup मराठीकडून तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप शुभेच्छा.